पावसाने गेले 15 दिवस संपूर्ण Maharashtra भर थैमान घातलेलं आहे आणि पावसाच्या अतिवृष्टीमुळे चांगल्या चांगल्या इमारतीसुद्धा जमीन उद्ध्वस्त होऊ लागलेली आहे आणि ह्या जमीन उद्ध्वस्त असलेल्या इमारतीमुळे अनेकांचे जीव धोक्यात येऊ लागलेले आहेत. अनेक अनेक जागेवरती भूसंकलनाचं प्रमाण वाढलेलं आहे, अनेक डोंगर कपाऱ्या सुटू लागलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला ज्ञात आहे की पाचगणी महाबळेश्वर हे हिल स्टेशन आहे, कास पठार हे हिल स्टेशन आहे, पण अशा हिल स्टेशनवर बेकायदेशीर बांधकामांचा ऊत आलेला आहे. म्हणजे पत्रे लावायचे, भर पावसामध्ये मशीनच्या सहाय्यानं उत्खनन करायचं आणि प्लॉट निर्माण करायचे आणि निर्माण करत प्लॉट असताना त्यात ब्लास्टिंग घ्यायचं आणि डोंगराला क्रॅक घालवण्याचं काम चालू झालेलं आहे. खरं तर हा पाऊस इतका प्रचंड झालेला आहे की या पावसाच्या भीज पावसा, आपण याला भीज पाऊस म्हणूया, ह्या भीज पावसामुळं डोंगराच्या प्रत्येक नाळीतून पाण्याचा स्रोत वाढलेला आहे आणि झरे फुटलेले आहेत. म्हणजे जमिनीच्या आतमध्ये पाण्यानं पूर्ण प्रवेश केलेला आहे आणि कुठल्याही क्षणाला भूसंकलन कुठेही होऊ शकतं अशी प्राप्त परिस्थिती जन्माला आलेली आहे. आणि ही प्राप्त परिस्थिती आम्ही अनेकदा तहसीलदार आणि प्रांतांच्या कानावर वाई विभागाच्या, सातारा विभागाच्या घालण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण त्याकडे मात्र कुणीही लक्ष दिले नसल्यानं आज नाईलाजास्तव जिल्हाधिकाऱ्यांना पत्र द्यायला आलेलं आहे. पत्रात आमची मागणी आहे, अवैध बेकायदेशीर असलेल्या धोकादायक इमारती ताबडतोब प्रशासनानं ताब्यात घ्याव्या, त्या इमारती मोकळ्या कराव्या, निर्मनुष्य कराव्या आणि त्या इमारतीमध्ये राहणारी माणसांचे जीव वाचवावे. तुम्हाला किती परवानग्या द्यायच्या आहेत, किती उत्खनन करायचे तुमचं तुम्ही बघा, पण माणसं मेली नाही पाहिजेत ह्याचं तरी प्रिकॉशन घ्या. अनेक हॉटेल्स 180 डिग्रीच्या डोंगराला उभे राहिलेले आहेत की वरनं निघालेला जर ते हॉटेलचा कडा सुटला तर ते हॉटेल तळातल्या असलेल्या गावात जाऊन पडणार. असे अनेक प्रयोग आहेत. अनेक जागी मोठमोठ्या भिंती उभ्या केलेल्या आहेत 25-25 30-30 फुटाच्या, त्याच्यातनं पाणी बाहेर पडतंय. मग अशा परिस्थितीमध्ये जर ही अतिवृष्टीने जर उद्या तिथं भूसंकलन झालं, पाचगणीचं आणि महाबळेश्वर विद्रोहीकरण झालं किंवा त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जर माणसांची जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण? शासन एकीकडे कायदा करत आहे, शासन एकीकडे नवीन नवीन GR काढतंय आणि नवीन नवीन GRमध्ये सुरक्षता दाखवण्याचं काम करत आहे, पण त्या सगळ्या GRला वाट्याच्या अक्षता लावण्याचं काम इथलं प्रशासन करत आहे. आणि या प्रशासनानं तात्काळ कारवाई जर केली नाही तर प्रशासनाच्या ऑफिसला टाळे ठोकू आंदोलन आम्हाला करावं लागेल. आणि याही पुढे जाऊन नाही ऐकलं तर जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयाच्या दारातच येऊन बसावं लागेल. ही परिस्थिती उभी राहिलेली आहे. आज तुम्हाला माहीत नाही, काही पाचगणीतल्या शाळा अशा आहेत की जर उद्या टेबल लँडमधनं एखादा तुकडा सुटला आणि तो जर खाली आला तर काही शाळांवर तो जाऊ शकतो. अशा जागेवर काही शाळा आहेत, काही शाळा डोंगराच्या कपारीला आहेत, काही हॉटेल तर टेकडावर आहेत. निसर्गावर प्रेम असलेलं दाखवत निसर्ग लोकांनी बघावा या उद्देशाने जन्माला घातले असे हॉटेल आहेत की इतक्या कडेला आहेत की ते तुम्ही जज नाही करू शकत. उदाहरणार्थ तळमावलीमध्ये पाचगणीत जर तुम्ही गेलात तर डोंगराच्या 180 डिग्रीच्या उताराला बंगले झालेले आहेत आणि हे बंगले कुणामुळे झाले हे एकदा सिद्ध करावं. त्या अधिकाऱ्याची, त्या तलाठ्याची, सर्कलची चौकशी व्हावी, तिथल्या तहसीलदाराची चौकशी व्हावी आणि याही पुढं त्यांना जर लाईट कोणी दिली त्याची चौकशी व्हावी. बेकायदेशीर बांधकाम होतं आहे, MSEB light देते, बेकायदेशीर बांधकाम होतं आहे, नगरपालिका पाणी पुरवठा करते, त्यांना भीती वाटत नाही का? म्हणजे प्रशासनाचे सगळे नियम धागा बसलेत आणि याच्यातून बाहेर निघण्यासाठी हा आमचा प्रयत्न सुरू झालेला आहे. आणि ह्याला जर त्यांनी वाटांच्या अक्षता लावल्या तर मात्र आम्हाला आमचा पवित्रा घ्यावा लागेल आणि स्वतः पॅन्थर स्टाईल आंदोलन करून सामान्य माणसाचे जीव वाचवावे लागतील. सामान्य माणसांना संडासचं खोदकाम केलं की नगरपालिका पळत येते आणि नगरपालिका सामान्य माणसाला वेठीला धरते. पण मोठ्या मोठ्या इमारती 300-300 कोटचे हॉटेल उभे राहतात, पण त्याच्याकडं दुर्लक्ष होतंय. पण नेमकं काय घडतंय, FSI किती आहे, हिलटॉप हिल स्टेशनला FSI किती आहे, तो तसं जिल्हाधिकाऱ्यांनी घोषित करावा. टाउन प्लॅनिंग सांगावं की पाचगणीमध्ये जर एक गुंठा जागा येणे केली तर FSI किती आहे, त्याचं टाउन प्लॅनिंगनं विश्लेषण करावं आणि टाउन प्लॅनिंगनं नेमकं ग्रीन झोन कुठे आहे त्याचं विश्लेषण करावं आणि ग्रीन झोनमध्ये चाललेली बांधकामं थांबवण्याचं काम तहसीलदारानं करावं. वेण्णा लेकचा परिसर आपण बघितला, वेण्णा लेकच्या परिसरात जर तुम्ही आला तर तो जो अख्खा नदीचा प्रवाह आहे त्याचं वॉटर लाईनचं कधीच उल्लंघन झालेलं आहे, नदी पात्रात जमिनी बंगले उभे राहिलेले आहेत आणि त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि म्हणून आम्हाला आता आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे, म्हणून आम्ही आलेलो आहे. आमची इच्छा आहे की जोपर्यंत पावसाचा परिणाम आणि पावसाची ही ठरत नाही, योग्य वजनमाप ठरत नाही, पाऊस किती पडणार याचा अंदाज जोपर्यंत वेधशाळा देत नाही आणि पावसाची सिक्युरिटी जोपर्यंत वेधशाळा देत नाही तोपर्यंत पाचगणीच्या परिसरामध्ये असलेल्या शाळेतला किमान तेवढ्या काळात 10, 12, 13 दिवस काय असेल, 2 दिवसाचे 4 दिवस, तोपर्यंत त्या शाळा बंद ठेवाव्यात आणि लहान लहान मुलाचं संरक्षण करावं. कारण तुम्हाला माहिती आहे उद्या जर ढगफुटी पाचगणीत झाली, महाबळेश्वरात झाली, एखाद्या शाळेवर झाली तर ती शाळेतल्या लहान मुलांचं काय करायचं? शाळेत जाताना डिस्कॉलर मुलांना गाडीचा प्रवास करताना झाडं पडतायत, म्हणून कलेक्टरला विनंती आहे माझी हात जोडून की तुम्ही त्या शाळांना तात्काळ नोटिसा काढाव्यात आणि शाळा बंद ठेवाव्यात. याच्यासाठी आता आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आलेलो आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आता धावत धावत निवेदन घेतलेलं आहे आणि मला म्हणले लगेच चौकशीला देतो. त्यांनी चौकशीला दिलं तर आम्ही आनंदित आहोत. आम्हाला वाटेल की लोकशाही जिवंत आहे, सामान्य माणसाचा आवाज जिवंत आहे आणि सामान्य माणसानं उठवलेला आवाज, मांडलेली परिस्थिती, या परिस्थितीत बघायला शासनाला वेळ असं वाटेल. पण याकडे दुर्लक्ष झालं तर मात्र आमचा प्रशासनावरला, शासनावरला विश्वास उडेल. आणि मुख्यमंत्री या भागात नाही, मुख्यमंत्र्याला पावसाचा अंदाज आहे आणि हे सगळं असताना जर असं घडतंय तर आता नेमकं आम्ही कुणाकडे न्याय मागावा हा प्रश्न उभा राहतोय. आमची विनंती आहे की तात्काळ कारवाई करा. अनेक हॉटेलचे प्लॉटिंग आता सुरू झालेले.